नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत गिलक्याची भाजी. यासाठी मी गिलके स्वच्छ धुवून कापून घेतले आहेत. त्यानंतर ही मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. मुगाची डाळ आपण घालणार आहोत की जेणेकरून ज्यांना शेंगदाण्याचं कूट आवडत नाही भाजीत, त्याने मुगाची डाळ घालून आपण भाजी ही बनवणार आहोत. माझ्याकडे थोडासा कांदा कापलेला होता, मी तो कांदाही यात घालणार आहे आणि लसूण कापून घेतला आहे. आता त्याला जिरे मोहरीची फोडणी देऊन मी कांदा परतवला आहे. लसणाचे कापही त्यात घातले आहे. यानंतर आपल्याला त्यात मुगाची डाळ परतवायची आहे. मुगाची डाळ थोडीशी परतवली की आपल्याला ते भाजीचे कापलेले तुकडे टाकायचे आहे आणि मग मी लाल तिखट, मीठ, हळद आणि हिंग चवीनुसार टाकलं आहे भाजीमध्ये. आता हे आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. मुगाची डाळ टाकली यामध्ये तर भाजी खूप छान लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा पद्धतीने सुद्धा आपण भाजीला घट्टसरपणा आणू शकतो. शेंगदाण्याचंच कूट प्रत्येक भाजीला टाकलं पाहिजे अशी गरज नाही. या मुगाच्या डाळीमुळे प्रोटीनसुद्धा मिळतात, त्यामुळे अशा प्रकारे भाजी नक्की करून बघा. यानंतर आपल्याला आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी टाकायचं आहे त्यात, डाळ शिजण्यापुरतं आणि भाजी पण त्यानुसार शिजेल आणि कमी गॅसवर ही भाजी शिजू द्यायची आहे. आणि नंतर मग अशा प्रकारे भाजी होते. डाळ पण शिजली आहे आणि भाजी पण शिजली आहे. तेव्हा अशा प्रकारे भाजी करा तुम्ही आणि मला नक्की सांगा. नमस्कार, thank you.